नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 16 फेब्रुवारी 2025. काल दुपारनंतर हळदीच्या दरात पुन्हा चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला 1850 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर 12,500 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 13,101 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 56 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर 17,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 2209 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 21,100 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 810 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,150 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,251 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,352 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1326 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,327 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,655 रुपये.